भडगाव तालुक्यात दिनांक सतरा आणि अठरा ऑगस्ट झालेल्या अतिवृष्टीने भडगाव तालुका पूर्णतः जलमय झाला असून शेतात सर्वत्र पाणीच पाणी साचल्याने शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून कसगाव ते पारोळा तरवाडे रस्त्याचं दुहेरी करण्याचं काम सुरू असून नाल्यांचे खोलीकरण काही ठिकाणी सुरूबंद अवस्थेत असल्याने खडी मशीन जवळील विजय पोद्दार यांच्या गट क्रमांक दोनशे अकरा ऑब्लिक चार मालकीच्या पाच एकर शेतात पाणीच पाणी गेल्याने मक्याचं शेत जलमय झाले आहे. कॉन्ट्रॅक्टदाराने पोकलेनच्या साहाय्याने पाणी काढण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू केलं असून रस्त्याला कामाला सहकार्य करण्याची अपेक्षा संबंधित ठेकेदाराने केली आहे. खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचा अंदाज आहे. पंतप्रधान पीक विमा योजना अंतर्गत शेतकऱ्यांनी स्वतःच्या पाच टक्के रकमेचा हिस्सा भरून विमा उतरविल्याने नुकसान भरपाई मिळण्याची मागणी होत आहे. गिरणा नदी दुथडी भरून वाहत असल्याने पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी सतीश पाटील, भडगाव.
हा गट नंबर दोनशे अकराचा चार गट असून कसगाव पारोळा रस्त्याचं काम चालू असून सदर गटा गटामध्ये दोन मोऱ्या असून त्या मोऱ्यांमध्ये ड्रेनेज व्यतिरिक्त आमच्या शेतातलं सर्व पाणी अडवलं गेलं. त्याच्यात संपूर्ण माती बंदिस्त केल्यामुळे पूर्ण पाच एकर क्षेत्र मटात मक्याचं ओलीत झालं असून
पोकलँड पोकलँड जे सी बी
दोनशे मीटरपासून मधल्या शेतातून पाणी जातंय, रोडापासून दोनशे मीटर मधून रोडातून पाणी क्रॉस होतंय. तरी सदर कॉन्ट्रॅक्टरला आम्ही चार वेळेस सूचना देऊन सुद्धा त्यांनी आरेरावीची भाषा वापरून सुद्धा ते आम्हाला दुर्लक्षित करताय. ते सहज म्हणताय की सदर काम सोडून द्या, कोणी असं काही बरं वाईट बोललं तर, असं त्यांची मानसिकताच होता.
नाही, असं तुमचं काय म्हणणं आहे की बुवा अगोदर इथं पाणी साचत नव्हतं का? का
पाणी
नाही जात
रस्त्याचं,
साचत नव्हतं आमचं.
नाही.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की रस्त्याच्या कामामुळेच हा
हा हा
हा, रस्त्याच्या कामामुळे म्हणजे ऑलरेडी त्यांनी रस्त्याचं काम करत असतानाच दोन तीन डंपर ड्रेनेजमध्ये आडवे टाकून ठेवलेले होते.
प्रॉब्लेम येतोय.
डंपर आडवे नसते तर पाणी पास झालं असतं.
दोघी मोरीन जाऊ, दोघी मोरीन जाऊ.
बरं, आज काय करायला पाहिजे यांनी?
त्यांचं काहीच नाही आमचं.
त्यांनी रीतसर आमचं पाच एकर क्षेत्राचं काय असेल तर भरपाई रीतसर करून द्यावी त्यांनी आणि सदर ड्रेन हा कंप्लीट पूर्व पूर्ववत करून द्यावा.